नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे कळवणकडे नाशिककडे या ठिकाणी कोपरगावजवळ आलेलो आहे तर पाहू शकता मका जप्तिक उगून आलेलो आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये आता मध्ये वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हान झाला करायचा म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं म्हणजे सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यांचा मृत्यू ज्यांची पिणी झाली त्यांच्या झाल्या ज्यांच्या राहिल्या तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून हा धरक्ष म्हणजे पत्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्य जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात माता राजाच्या सर्व शेतकऱ्यांच्या राहिलेल्या राहिलेल्या सगळ्याचे नेऊन आहेत म्हणून हा धर्म लक्षाचा आमचा आता जे पाऊस पडला ज्यांचे झाले त्यांचं झालं त्यांचे कापूस लाकूड झाले झालं पण आता दोन दिवसांच्या नंतर म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जो ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत असतो त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि पाऊस आकडा इतका पाऊस झाला आता मध्ये की ठीक आहे मसा उगून आलेली आहे पाणी म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो आता दोन नऊ दिवसानंतर म्हणजे वीस पासून राज्यातला पावसाचा जोर वर सुरुवात होणार आहे जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पाऊ नाही उसरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस मध्ये एकदम बंद होणार नाही पण उसरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्वोदोग पडणार नाही भाग बदल तरच पाऊस राहणार म्हणून हा आंदोलन लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छिते याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात सर्व पाऊस झाला जू, जून मध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या जून चा शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्याच्यात मग मोठा पाऊस येणार आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेटिपून जाईल म्हणून हा आंदोलन लक्षात ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा नाही स्वतः घ्या ओल नसेल तर ते नाही करू नका ज्यांच्या रायत तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा पाऊस श त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता धन्यवाद